नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Mayur Patil तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. थोडासा मी तुम्हाला भिजलेला वगैरे दिसत असेल, अर्थातच आपण आलो आहे एका निसर्गाच्या सानिध्यात वाहणाऱ्या ओढ्यामध्ये एक मोठा खड्डा आहे, साधारण एक दहा ते बारा फूट तो मोठा खड्डा आहे. तर तिथे पोहण्यासाठी आलो आहोत. आणि तुम्हाला तर माहिती आहे, निसर्गाच्या सानिध्यात पोहायचं म्हटलं की एक रिफ्रेश होण्याचं ठिकाण आहे, जिथे येऊन तुम्ही सगळं टेन्शन्स वगैरे अगदी दूर पळवू शकता. तर अशा एका निसर्गाच्या सानिध्यात आम्ही तिघंजणं मिळून पोहायला आलो आहोत. तर तिकडे आहे विजा, विजा आणि आणि दुसरा ऋतिक. <laughs> हा जाऊ दे, चल शाबाश. तर असे आम्ही तिघं मिळून पोहायला आलो आहोत. आणि हा जेवढा हा खड्डा आहे, हा मोठा खड्डा आहे, इथे पाय टेकत नाहीत म्हणजे थेट बुडायला होतं. आणि त्या बाजूला थोडासा उथळ भाग आहे, इथे खोल आहे आणि त्या बाजूला उथळ म्हणजे तिथे पाय टेकतात. आणि तो जो खड्डा आहे तिथेच बाजूला एक मोठी दगड आहे जिथे ऋतिक बसला आहे. तर ती एक दगड आहे, तिथे आपण जाऊन बसू शकतो. आणि संपूर्ण असा डोह, जर तुम्ही या पाण्याचा जर कलर पाहिला तर निळा क्षार दिसतोय, कारण हे सगळी झाडं आहेत आजूबाजूला आणि या झाडाचं रिफ्लेक्शन पडलं की हे थोडंसं निळा निळा निळसर पाणी दिसतं. आणि आजूबाजूचा हा परिसर, हा जो स्पॉट आहे, तर इथूनच रोड जातो, म्हणजे तुम्हाला दाखवतो. <clears throat> तर हा रोड आहे, मालगुंड मुख्य बाजारपेठ तिकडे राहिली, अवचितवाडी, त्यानंतर हा इथे असा रोड आणि इथे हा दुर्गवळेवाडीत गेला मालगुंड. आणि हा जो स्पॉट आहे तो मालगुंड अवचितवाडीत आहे. तर सुंदर असा पोहण्यासाठी स्पॉट आहे हा, मस्त, म्हणजे एकदम रिफ्रेश होऊन जाता तुम्ही. हे दोघे एकदम झकास पोहतायत बघा. थोडासा ताण तणाव बाजूला ठेवून थोडंसं निसर्गाच्या सानिध्यात पोहण्याचा मनमुरादपणे आनंद घेत आहेत. पण स्पॉट बघा, जबरदस्त, खतरनाक, भारी. जेवढे मराठीतले मोठे शब्द जेवढे वापराल ना तेवढे कमी आहेत.
तर हा जो स्पॉट आहे ना <clears throat> तो इंस्टाग्राम रील्स म्हणा, फेसबुक रील्स म्हणा, यांच्या माध्यमातून खूप असा प्रसिद्धीस आलेला आहे. अनेक जण इथे पोहण्यासाठी येत असतात आणि आम्ही देखील आलोय. अर्थातच मी इथला स्थायिक आहे, मला हे सगळे स्पॉट माहीत आहेत. किंबहुना आपल्या चॅनलवर हा स्पॉट असेल किंवा इथलं खालचं धरण असेल, हे सगळे स्पॉट कव्हर केलेले आहेत. पण पुन्हा नव्याने काहीतरी दाखवायचं, नवीन मित्रांसोबत इथे जी धमाल मजा मस्ती आपण करतो तर ती नेहमीच मी दाखवत असतो. तिकडे ऋतिक, ऋतिक स्पॉट कसा आहे?
वाट एकदम मस्त झक्कास.
जगास काल काल कमरेभर पाण्यात पोहत होतास ना?
ते काल धोपरावर पाणी होता,
<laughs> आणि आज किती पाणी आहे?
आज एक दीड पुरुष पाणी आहे.
<laughs> हा हा विजया भंडारपुळ्यातला आहे आणि ऋतिक आहे तो निरुळ गावचा आहे. अर्थातच नोकरीच्या निमित्ताने तो गणपतीपुळेमध्ये आहे. आपला खास मित्र आहे आणि आम्ही असे मित्र मित्र मिळून सगळीकडे जात असतो. तसेच आज आलो आहोत. लिटरली ऋतिक नाचतोय कारण हा स्पॉट बघून त्याचा आनंद एवढा द्विगुणित झालाय की काय विचारून सोय नाही. विचारला काय तर नेहमीच होता काय विचार, नेहमीच.
होय, आपल्याला नेहमीच
<laughs> पण जरी हे आपल्याला नेहमीच असलं ना तरी एक वेगळी, प्रत्येक वेळेला आम्ही एक वेगळा आनंद इथून घेऊन जातो, एवढं मात्र नक्की. ए येऊ दे,
एकदम मजा वाटली, बरं वाटलं,
बरं थंडगार वाटलं काय?
थंड एकदम. तुझ्या आहेस गेलं.
तर अशा ओढ्यात एक सुखद अनुभव देणारा क्षण म्हणजे खाली बघा, फिश स्पा. माशांकडून घेतली जाणाऱ्या हा मसाज, ज्याला फिश पेडिक्युअर किंवा फिश स्पा देखील म्हणतात. हा बघा, हा मासा आपल्या पायांची मसाज करून देतो. अर्थातच मेट्रो सिटीच्या ठिकाणी याला तुम्हाला हजार बाराशे रुपये द्यावे लागतात, तेच आपल्या निसर्गाच्या सानिध्यात एकही रुपया न देता इथे तुम्हाला हा फिश स्पा करून मिळतो. तर ह्या दोघांचं चांगलं शूट करून फोटोग्राफी करून झाले. आता मी इथे डुंबण्याचा बुडण्याचा मनसोक्तपणे आनंद घेतोय. मला सूर वगैरे जमत नाही, गावठी उडी मारतो ती पण नको, पण आता इथनंच सूर मारतो.
लय बरं वाटतंय पाहायला. बुगीला होता लय मारला, किती आले बघ.
तुम्हाला इथे पाणी किती आहे ते दाखवतो.
म्हणजे मी खाली बुडालो, हात वरती केले की नॉर्मल एवढे हात दिसतात, एवढं पाणी इथे खोल आहे. आणि जेव्हा हे दुथडी भरून वाहत असतं पाणी तेव्हा मात्र बोलायचं काम नाही, इथं उभं राहायला मुश्किल होते. आता कसं पाऊस जरा थांबलाय, उसंत घेतले, त्यामुळे या पाण्यात पोहता येतं छानपैकी.
आता मी उडी मारणार आहे मला.
हा मार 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 तू गावची उडी. साधारण इथे खूप पाणी खोल आहे, म्हणजे बुडून वरती हात दाखवलं की एवढेच हात दिसतात आणि एवढंच पाणी खोल आहे, तिथे उथळ आहे पाणी.
काय तो नाकात गेला पाणी.
आणि हा जो दगड आहे, ह्या दगडावर मी आता बसलोय आणि एक जबरदस्त इथे कृती होताना दिसते, ती म्हणजे तुम्हाला ऑन कॅमेरा दिसणार नाही, मगाशी मी दाखवलं फिश पेडिक्युअर, फिश स्पा. तर मासे आहेत ते इथे जरा जास्त प्रमाणात आहेत आणि दोन्ही बाजूने पायाला चावतायत. थोडक्यात हे आपलं free of cost fish spa चालू आहे इथे. मुंबई, पुणे मेट्रो यांसारख्या मेट्रो ठिकाणी तुम्हाला याला हजार, बाराशे, पंधराशे, दोन हजार पण द्यावे लागतात, पण इथे ह्या निसर्गाच्या सानिध्यात जे वाहणारे ओढे आहेत तर तिथे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट होतं आणि हे खरंच महत्त्वाचं आहे. गावची मजा कशाला म्हणतात तर याला म्हणतात. हे निसर्गातून वाहणारे ओढे, तिथे झालेलं हे मोठा खड्डा आणि तिथे आपण पोहण्याची मजा घेतोय. आणि हे जे ठिकाण आहे अतिशय शांतता इथे आहे, फक्त पक्ष्यांचे किलबिलाटाचे आवाज येत आहेत आणि हा जो ओढा वाहतोय त्याचा फक्त झुळझुळ असा आवाज येतोय. आजूबाजूने गर्द झाडी आहे, बाजूलाच रस्ता आहे जाणारा वरती दुर्गवळीवाडीमध्ये. तर असं एक छानसं ठिकाण, म्हणजे थोडासा ताणतणाव किंवा रोजच्या ज्या दैनंदिन जीवनाच्या धावपळीच्या जीवना जीवनातून आपण इथे येऊन एक थोडासा उसंतपणा आणि निवांतपणा अनुभवतोय, यालाच तर आयुष्य म्हणतात. असो, तर मित्रांसोबत नक्की या आणि इथे मौज मजा करा. मी म्हणजे इथे बघा फिश तुम्हाला दिसणार नाही, पण मस्तपैकी मासे चावतात पायाला आणि जी डेड स्किन असते, म्हणजे याचा एक फायदा असतो, जी आपल्या पायावरची डेड स्किन असते तर ती हे खात असतात, त्यामुळे ती डेड स्किन निघण्यास मदत होते.
हे बघ, हे बघ.
आणि तिथे मासे पण खूप आहेत.
आता मी नाक भरून उडी मार.
भारी भारी, म्हणजे निसर्गातलं रिफ्रेश होण्याचं ठिकाण. वन एक्स कर, वन एक्स, एकला दाब. हा भारी.
नाकात पाणी
सूर मारू नकोस, काय मजा येते यार. ऋतिकने ते मजा घेतले, आता तो कॅमेऱ्याच्या मागे आहे. त्याला म्हटलं जरा माझं शूट कर. <laughs> तर झालं अशी गंमत. काल आम्ही ऋतिक, मी, पप्प्या, पप्प्या आपला माहिती आहे तुम्हाला, नेलं होतं कमरेभर पाण्यात. तर ऋतिकला तिथे मजा नाही आली. ऋतिकला म्हटलं मी उद्या तुला अशा एका जबरदस्त ठिकाणी नेतो, तिथे ते बघूनच तू खुश होशील. आणि ऋतिक खुश झाला आणि त्याला मी आता कॅमेरा सोपवलाय, थोडासा शूट करेल आणि नंतर पुन्हा एकदा मी ऋतिककडे वळेल. अरे एक नंबर फिलिंग आहे. विजा इथून मला वाटतं जाणार नाही अजिबात. विजा आत्ताच म्हणाला मी ते तासन तास बसून राहीन, कारण कसं आहे रोजच्या जीवनातून थोडासा उसंतपणा, निवांत म्हणा, शांततापणा म्हणा गरजेचा आहे. तो का ह्यासाठी थोडंसं रिफ्रेश व्हायला होतं आणि खरंच रिफ्रेश झालो. आम्ही असे भाग्यवान आहोत की मालगुंडसारखं निसर्ग समृद्ध गावात आम्ही राहतो आणि मालगुंडमध्ये बारा वाड्या आहेत आणि त्या बारा वाड्यांची विशेषता हीच आहे. आता ही अवचितवाडीतलं हे एक मोठं धरण आहे, धरण सॉरी धरण नाही आहे, हा डोहा आहे मोठा. आणि या पुढचा असेल व्हिडिओ तो कदाचित धरणावरचा असेल. मानवनिर्मित बंधारा घालून जे पाणी अडवण्यात आलेलं आहे ते देखील एवढंच खोल आहे. आता तिकडे बघताय त्या बाजूला तो छोटासा बंधारा घातलेला आहे, जास्त मोठी उंची नाही आहे त्याची, त्यामुळे थोडंसं पाणी ते अडवलं गेलेलं आहे. मानवनिर्मित बंधारा आणि मानवनिर्मित बंधारा आणि हा निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार किंवा एक वेगळा समतोल इथे म्हणता येईल. आजूबाजूला गर्द झाडी आणि हा मध्ये असलेला पाण्याचा निळाशार डोह आणि त्या डोहात पोहण्याचा यथेच्छ आनंद घेणारे आम्ही तिघ जण. <laughs> गावठी डाय, गावठी उडी
आम्हाला घसरलं पाहिजे.
मारतो पण,
हे बाजारी मारू की इंग्लिश मारू?
कशी पण मार, कशी पण मार.
तर आता आपण आहोत मालगुंड गावातील अवचितवाडीतील या निळाक्षार पाण्यात पोहत होतो आणि याला हा डोह म्हटला तरी चालेल, कारण एवढा भारी वाटतो बाहेरून बघायला गेलं तर. पूर्ण निळक्षार पाणी आणि या निळाक्षार पाण्यात पोहण्याचा आम्ही तिघं आनंद घेतोय. जेव्हा निसर्गाच्या सानिध्यात वाहत असलेले ओढे, नद्या, नाले यांच्यात जेव्हा तुम्ही पोहायला जाताना एक सुखद सुखाची अनुभूती तुम्हाला तिथे प्राप्त होते, कारण एक शांत निवांत ठिकाण आणि अशा या पाण्यात पोहण्याचा एक वेगळा आनंद तुम्हाला घेता येतो. पण अशा ठिकाणी जाताना मात्र आपली काळजी जरूर घेतली पाहिजे, कारण थोडंसं ट्यूब्स वगैरे किंवा ज्या रिंग्ज असतात फ्लोटर, तर ते सोबत बाळगले पाहिजेत, कारण कधी दुर्घटना होईल सांगता येत नाही. कारण आता आम्ही तिघे पट्टीचे पोहणारे आहोत, त्यामुळे तेवढं टेन्शन घ्यायचं नाही, तेव्हा काळजी घ्यायचं कारण नाही. पण जर जर एक नवशिका तुमच्यासोबत येत असेल तर मात्र अशा ठिकाणी जाताना विशेष काळजी घ्या. आणि दुसरं म्हणजे इथलं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. प्रत्येक जागेचं वेगवेगळं पावित्र्य असतं, ते आपल्याकडून राखलं गेलं पाहिजे. आपल्याकडून कोणता कचरा होणार नाही त्याची प्रकर्षाने काळजी घेतली पाहिजे, दक्षता घेतली पाहिजे. कारण कसं आहे, निसर्ग हा प्रत्येक गोष्टीची परतफेड करत असतो आणि ते मात्र माणसाला झेपत नाही. याची अनेक जिवंत उदाहरणं आपण पाहिली आहेत. तर सुनामी असेल, भूकंप असेल, असे वेगवेगळ्या पद्धतीने निसर्ग शेवटी तुम्हाला प्रत्युत्तर करत असतो, ते मात्र खरंच सहन होत नाही. त्यामुळे आपण निसर्गाची जर काळजी घेतली तरच निसर्ग आपली काळजी घेईल. ही हे साधारण समीकरण आहे. तर फायनली आपले मित्र होते इथे, ऋतिक आहे आणि इकडे विजया. कसं वाटलं रे?
मस्त एकदम एक नंबर
एक नंबर, मस्त.
स्पॉट खतरनाक आहे ना?
स्पॉट एक नंबर.
एक नंबर पण.
मग कसं आहे, काल आता तू गेला होतास पोहायला आणि
काल ढोपरावर पाणी होतं, आज एकदम माझ्या डोकीच्या वर पाणी. एक नंबर, मजा आली जाम.
मजा आली. म्हणजे साधारण तुम्हाला खोटं वाटेल, एक दोन तास आम्ही इथेच फुगतोय पाण्यात आणि इकडून तिकडून इकडून तिकडून चाललंय आमचं, पण भारी वाटतं निसर्गाच्या सानिध्यात रिफ्रेश होण्याचं ठिकाण म्हणजे हा डोह असेल किंवा नद्या, नाले, ओढे, मस्त.
आणखीन एक सांगायचं झालं तर हे जे गोडं पाणी असतं ना ते खाऱ्या पाण्यापेक्षा जरा जास्त जड असतं. खारं पाणी तुम्हाला फ्लोटिंगसारखं असं वर तरंगत ठेवतं, पण हे मात्र तुम्हाला डुबवतं पाणी. त्यामुळे अगदीच खास जर पोहणारे असाल तरच अशा पाण्यात पोहा आणि पोहण्याचा मनसोक्त आनंद घ्या. जर तुमच्यासोबत नवशिके असतील तर त्यांच्यासाठी मात्र विशेष काळजी घ्या. रिंग्स वगैरे असतील तर लाईफ जॅकेट तर त्यांचा वापर करा. तर चला आता आपण इथून घरी जातोय. खूप झाली मजा मस्ती, खूप डुंबलो, पोहलो, उड्या मारल्या. तर चला आता तात्पुरता निरोप घेतो. भेटू एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.
आता.
तर इथे हे जे ठिकाण आहे तर ते खालच्या बाजूला आहे आणि त्याच्याच बाजूला अशी झाडं आहेत. तर या झाडांच्या बाजूला हे बघा कसरून किती आहेत बघा, त्याला कसरून म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती. बरेच आहेत, बरेच, अगदी वरपर्यंत आहेत हे बघा. तर यांच्या या महाशयांपासून जरा सावधान, कारण यांचा एक कसू जरी लागला ना तरी ती खास किंवा थोडासा धोकादायक असतो तो, म्हणजे जखम देखील होऊ शकते, एवढा घातक असतो. त्यामुळे असा जर कसरून तुम्हाला दिसला तर जरा त्याच्यापासून लांबच राहा, कारण या महाशयांची संख्या झाडावर खूप आहे, खूप. ते बघा किती आहेत बघा. असो, काळजी घ्या. कशाला येणार?
काजरा.
काजरा झाड ना काजऱ्याचं.
होय. एक फोटो काढून.
चला तर आता थोडासा ऋतिकचा फोटो काढतो आणि विजाचे देखील फोटो काढतो आणि मग आम्ही घरी जायला प्रस्थान करतो.
बारिश पण आलेली आहे.
बारिश <laughs> बारिश की बुंदे पडायला लागलेत. तर हे बघा निळाक्षार पाण्याचा डोह.